वजन वाढेल या भीतीने अनेक जण डाएटमध्ये बटाटा पूर्णपणे टाळतात. मधुमेही देखील बटाटा टाळतात. मात्र आरोग्य तज्ज्ञांच्या मते बटाटा स्वतः वजन वाढवत नाही, तर तो कसा शिजवला जातो आणि किती प्रमाणात खाल्ला जातो यावर सगळे अवलंबून असते. बटाटा खाल्ल्याने वजन किंवा शुगर वाढते का, हा विषय जाणून घेऊयात. बटाट्यात फक्त कॅलरीज नसून नैसर्गिक फायबर, व्हायटमिन सी, B6 आणि पोटॅशियम सारखे महत्त्वाचे पोषक घटक मुबलक प्रमाणात असतात. बटाटा खाल्ल्याने वजन वाढते की नाही हे बटाट्याच्या शिजवण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. बाजारात बटाट्यापासून बनवलेले अनेक पदार्थ उपलब्ध असतात. फ्रेंच फ्राईज, वडा, कटलेट सारखे डीप फ्राईड पदार्थ खाल्ल्याने कॅलरी मोठ्या प्रमाणात वाढतात. पण तोच बटाटा उकडून, भाजून किंवा ग्रिल करून खाल्ल्यास वजनावर फारसा नकारात्मक परिणाम होत नाही. तसेच बटाट्यात रक्तातील साखर वाढवणारे ग्लायसेमिक इंडेक्स असते. पण बटाटा उकडल्याने त्यातील स्टार्चचे रूपांतर रेझिस्टंट स्टार्चमध्ये होते, जे शरीरासाठी फायबरप्रमाणे काम करते. मधुमेहाच्या रुग्णांनी योग्य प्रमाणात आणि फायबरयुक्त भाज्यांसोबत बटाटा घेतल्यास रक्तातील साखर अचानक वाढत नाही. बटाट्यामध्ये असलेले कॉम्प्लेक्स कार्ब्स आणि फायबर शरीराला ऊर्जा पुरवण्याचे कार्य करतात. एकंदरीतच तज्ज्ञ सांगतात की बटाट्यातील कॉम्प्लेक्स कार्ब्स शरीराला आवश्यक ऊर्जा देतात. त्यामुळे बटाटा टाळण्याऐवजी योग्य पद्धतीने संतुलित आहारात आणि मर्यादेत खानेच आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरते.